नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 6वी या वर्गातील मराठी विषयाची कविता क्रमांक 6 हे खरे खरे व्हावे याचा अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, ही कविता आहे सुमती पवार यांची आणि ह्या कवितेमध्ये त्या म्हणत आहे की मला आकाशात फिरावेसे वाटते, तर कधी दवबिंदू तर कधी ढग होऊन धरतीवर उतरावंसं वाटतं. त्याचबरोबर निसर्गाच्या रंगांमध्ये खरेखुरे रंगून जावंसं वाटतं. हे त्यांनी आजच्या कवितेमध्ये आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि आता आपण हेच खरे खरे व्हावे ही कविता अभ्यासणार आहोत, म्हणून व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर चला पाहूया कविता क्रमांक 6 हे खरे खरे व्हावे. हवेवर त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. बघा, इथे कवयित्री काय म्हणत आहेत की हवेवर त्या होत स्वार मी, स्वार, स्वार याचा अर्थ काय, आरूढ होणे किंवा बसणे. अवकाशी विहरावे, कधी कधी माझ्या मनामध्ये येतं की मी आकाशामध्ये काय व्हावं, स्वार व्हावं म्हणजे आरूढ व्हावं आणि सगळीकडे आकाशामध्ये विहार करावा. विहरावे याचा अर्थ काय, संचार करणे किंवा फिरणे, ज्याला आपण फ्लाय असे म्हणतो. तर मला असं वाटतं की मी आकाशावरती बसून पूर्ण हे जग काय करावं, पाहत राहावं आणि मस्त संचार करत राहावं. मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे, आणि माझ्या मनामध्ये सतत नेहमी असं वाटतं की मी पक्षी व्हावे. आणि कवयित्री म्हणतात की माझ्या मनामध्ये येतं की पक्षी ज्या पद्धतीने आकाशामध्ये विहार करतात, उडतात, त्याच पद्धतीने मी देखील पक्षी व्हावं आणि ह्या पूर्ण आकाशामध्ये मी काय करावं, फिरत राहावं असं मला वाटतं, असं इथे कवयित्री पहिल्या कडव्यामध्ये सांगत आहेत. त्यानंतर पुढे, दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे, सूर्यप्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे. आता इथे सांगत आहेत की दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे. आता दवबिंदू याचा अर्थ ड्यू ड्रॉप आणि पहाट याचा अर्थ मॉर्निंग. तर कवयित्री म्हणतात की मला पहाटेच्या वेळी गवतावर दवबिंदूच्या रूपामध्ये उतरावंसं वाटतं. आता दवबिंदू म्हणजे काय, तर पाण्याचे थेंब. बघा, इथे तुम्हाला चित्रामध्ये दिसत आहे हे फूल आहे आणि ह्या फुलावरती जे काही पाण्याचे छोटे छोटे थेंब आहेत याला दवबिंदू असे म्हणतात. हे दवबिंदू पहाटेच्या वेळी गवतावरती काय होत असतात? साचत असतात. म्हणून कवयित्री म्हणतात की पहाटेच्या वेळी मला दवबिंदूच्या रूपामध्ये मला ह्या गवतावरती काय व्हायचं आहे? उतरायचं आहे. सूर्यप्रकाशे वाफ होऊन पुन्हा पुन्हा परतावे. सूर्यप्रकाश याचा अर्थ सनलाईट, सूर्याचा प्रकाश. ज्या वेळेस सूर्याचा प्रकाश ह्या धर्तीवरती, जमिनीवरती येईल त्याच वेळेस मी ह्या पाण्याची वाफ होऊन पुन्हा पुन्हा आकाशामध्ये परतावं असं मला वाटतं. त्यानंतर पुढे, क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊन झुलावे, भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. आता इथे देखील त्या म्हणतात की क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊन झुलावे. आता क्षितिज, क्षितिज याचा अर्थ हॉरिझॉन, ज्याला आपण मराठीमध्ये आकाश जिथे जमिनीला टेकल्याचा भास होतो अशी ही भासमान रेषा, तिला क्षितिज असं म्हणतात. आता मी तुम्हाला चित्र दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की क्षितिज म्हणजे काय. बघा, हा समुद्र आहे आणि हे आकाश आहे. जणू काही हे आकाश ह्या जमिनीला टेकत आहे असं आपल्याला जिथे भासतं अशी ही भासमान रेषा, तिला काय म्हटलं जातं? क्षितिज असं म्हटलं जातं. किंवा आपण डोंगर तुम्ही पाहिले असेल तर डोंगर उंच असतात आणि हे डोंगर जणू काही आकाशाला टेकलेले आहेत किंवा हे आकाश डोंगरांना टेकलेलं आहे असे जे भास होतो आपल्याला त्याला क्षितिज असं म्हटलं जातं. म्हणून इथे कवयित्री म्हणतात की क्षितिजावरचे जे गडद रंग आहे, डार्क कलर आहेत, त्याच्यामध्ये मी काय होऊन जावं? रंगून जावं आणि ढग होऊन त्याच्याबरोबर काय करावं? झुलावं. बघा, इथे तुम्हाला चित्रामध्ये पाहायला मिळत आहेत की हे क्षितिज आहे आणि या क्षितिजावरती वेगवेगळे रंग निर्माण झालेले आहेत आणि ह्या रंगांबरोबर मी ढग होऊन काय करावं? झुलावं, म्हणजे इकडून तिकडून हेलकावे घ्यावं असं कवयित्रीला वाटतंय. भरारणारा होऊन वारा चंद्राशी खेळावे. आणि भरारणारा म्हणजे काय? खोडकर वारा, वेगाने वाहणारा वारा होऊन मला कोणाबरोबर खेळायचं आहे? चंद्राबरोबर खेळायचं आहे. पुन्हा परत पाहूया. इथे कवयित्री म्हणतात की मला क्षितिजावरचे डार्क रंग होऊन, ढग होऊन आकाशामध्ये काय करायचं आहे? झुलायचं आहे आणि खोडकर वारा होऊन चंद्राबरोबर खेळायचे देखील आहे असं इथे कवयित्री आपल्याला सांगत आहे. पुढे पाहूया. धुक्यापरी मी अलगद अलगद धरतीवर उतरावे, अवघे जग झाकून तयाला मिश्किलतेने पहावे. आता धुके, धुके याचा अर्थ फॉग. इथे कोल्हा ह्या अर्थाने हा शब्द न घेता आपण धुके ह्या अर्थाने घेत असतो. बघा मित्रांनो, तुम्ही पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पहाटे कधी लवकर उठाल तर तुमच्या लक्षात येईल की पूर्ण जमिनीवरती, धरतीवरती काय पसरलेलं असतं? फॉग म्हणजे धुकं पसरलेलं असतं.
म्हणून इथे कवयित्री काय म्हणत आहे की धुके परी होऊन अलगद अलगद धरतीवर उतरावे. मला असं वाटतं की मी धुक्याच्या रूपामध्ये ह्या धरतीवर, धरती म्हणजे काय, लँड, जमिनीवरती पहाटेच्या वेळी धुक्याच्या रूपामध्ये अलगदपणे उतरावं आणि अवघे जग झाकून तयाला मिश्किलतेने पाहावे. आणि हे पूर्ण जग आहे ना, ह्या जगाला मी ह्या धुक्याने काय करून टाकावं, आच्छादून टाकावं, पूर्ण झाकून टाकावं. आणि मिश्किलतेने म्हणजेच खोडकरपणे मी त्या पूर्ण जगाला काय करत राहावं, पाहत राहावं, असं इथे कवयित्री आपल्याला सांगत आहेत. पुन्हा परत पाहूया की धुक्यापरी मी अलगद अलगद धरतीवर उतरावे. धुके होऊन मी कधी कधी हळुवारपणे ह्या धरतीवर, जमिनीवर उतरावं आणि हे पूर्ण सृष्टी, हे जग मी ह्या धुक्याने झाकून त्या पूर्ण जगाकडे खोडकरपणे पाहत राहावं असं मला वाटतं. पुढे त्या म्हणत आहेत, ऊर्जेचा तो स्रोत सूर्य मी अगदी जवळून पाहावा, काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा. आता ऊर्जा, ऊर्जा याचा अर्थ एनर्जी आणि स्रोत याचा अर्थ सोर्स. तर आपल्याला एनर्जी कोण देत असतं, ऊर्जा कोण देत असतं, तर पहाटेच्या वेळी सूर्य हा उगवला की आपल्याला एनर्जी आपल्या शरीरामध्ये संचार करते. म्हणून कवयित्री म्हणतात ते की जो ऊर्जेचा स्रोत आहे, सूर्य आहे, त्याला मला अगदी जवळून पाहावंसं वाटत आहे. आणि काळोखाला चिरत चिरत मी सूर्यकिरण व्हावा. आणि हा रात्रीच्या अंधारामुळे निर्माण झालेला काळोख आहे, हा काळोख मी सूर्याच्या किरणांनी काय करून टाकावा, चिरून टाकावा, म्हणजे नष्ट करून टाकावा. कारण मला कोण व्हायचं आहे, सूर्याचा किरण व्हायचा आहे. पुन्हा परत पाहूया, कधी मला असं वाटतं की मी उष्णता देणारा जो काही सूर्य आहे ह्या सूर्याला अगदी जवळून पाहावं आणि रात्रीच्या अंधारामुळे निर्माण झालेला जो काळोख आहे हा काळोख मी सूर्याच्या किरणाने काय करून टाकावा, नष्ट करून टाकावा, असं इथे कवयित्री आपल्याला सांगत आहे. त्यानंतर पुढे, निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे, भास नको मज तुम्हा सांगते हे खरे खरे व्हावे. आणि शेवटी त्या काय म्हणत आहे की निसर्गातल्या रंगांमध्ये मी रंगून जावे. हे निसर्ग, निसर्ग याचा अर्थ काय, नेचर, आपल्या आजूबाजूची सृष्टी. या सृष्टीमध्ये जेवढेही रंग आहेत ह्या रंगांमध्ये मला काय होऊन जायचं आहे, रंगून जावंसं वाटतं. भास नको मज तुम्हा सांगते हे खरे खरे व्हावे. भास याचा अर्थ भ्रम, हा माझा काही भ्रम नाही, तर मी तुम्हाला सांगते की खरंच हे माझ्याबरोबर व्हावंसं मला वाटते. असे इथे कवयित्री सुमिता पवार आपल्याबरोबर ही कविता शेअर करत आहे, सांगत आहे. म्हणजेच त्यांनी आपल्या मनातल्या भावना ह्या कवितेच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहेत की कवयित्री म्हणतात की मला माझे विचार खरे व्हावे असे मला वाटते. मला कधी कधी पक्षी व्हावंसं वाटतं, कधी दवबिंदू होऊन दवबिंदू व्हावंसं वाटतं. त्याचबरोबर खोडकर वारा होऊन या चंद्राबरोबर खेळावं, त्याचबरोबर मला सूर्याला जवळून पाहावंसं वाटतं. अशा अनेक अशक्य वाटणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या माझ्याबरोबर व्हाव्या असं मला वाटतं. आणि एकूणच निसर्गातल्या रंगांमध्ये मला रंगून जाण्याची माझी इच्छा आहे, असं ह्या कवितेच्या माध्यमातून कवयित्रीने आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. आणि आज आपण ही कविता समजून घेतली. आता ह्याच कवितेचा काही शब्दार्थ देखील आपण पाहूया. त्यामध्ये पहिला आहे स्वार होणे. स्वार होणे याचा अर्थ आरूढ होणे किंवा बसणे, ज्याला आपण इंग्रजीमध्ये टू राईड ऑन असं म्हणतो. विहारणे म्हणजेच आकाशात उडणे किंवा फिरणे, टू फ्लाय. क्षितिज, आताच मगाशी आपण चित्र पाहिलं की आकाश जिथे जमिनीला टेकल्यासारखा भास होतो ते ठिकाण त्याला क्षितिज असं म्हणतात. पुढे भरारणारा वारा म्हणजेच वेगाने वाहणारा वारा. अलगद म्हणजेच हळू, स्लोली किंवा सॉफ्टली. मिश्किल म्हणजेच खोडकर, ज्याला आपण इंग्रजीमध्ये मिचियस असं म्हणतो. स्रोत म्हणजे ज्यापासून मिळते तो मार्ग, ज्याला आपण सोर्स असं म्हणतो. पुढे काळोखाला चिरणे म्हणजेच काळोख भेदून टाकणे. भास याचा अर्थ भ्रम. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपण हे खरे खरे व्हावे ही सुमती पवार यांची कविता अभ्यासलेली आहे आणि आता आपण ह्याच कवितेचा स्वाध्याय देखील पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. धन्यवाद.